एक सांग पांडुरंगा भक्तिगीतात श्रोते तल्लीन. नाशिक येथील स्वरांगण या संस्थेच्या माध्यमातून त्रैमासिक संगीत सभा घेतली जाते. या सभेसाठी युवा पखवाजवादक पंडित भीमसेन जोशी राष्ट्रीय शिष्यवृत्तीचा मानकरी व पंडित सुरेश तळवलकर यांचे शिष्य माननीय कृष्ण साळुंके यांच्या पखवाजवादनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला राजेंद्र सोमवंशी यांनी शब्दबद्ध केलेल्या एक सांग पांडुरंगा हे भक्तिगीत सादर करण्यात आले. अत्यंत परिश्रमपूर्वक केलेल्या या गीताला संगीतबद्ध करताना आपले कसब पणाला लावून वेगळेपण सिद्ध केले ते संगीतकार व गायक सागर कुलकर्णी या युवा कलावंताने. एखाद्या गोष्टीवर परिश्रम घेत केल्यानंतर त्याचं रूपांतर एका चांगल्या व देखण्या भक्तिगीतात होऊ शकतं, याचे उत्तम उदाहरण संगीतकार सागर कुल कुलकर्णी व त्यांच्या टीमने दाखवून दिले. यासाठी त्याला पंडित शंकरराव वैरागकर व पंडित संजीव नाईक यांचे मार्गदर्शन लाभले. यावेळी नाशिक मंडळाचे सेक्रेटरी माननीय येवले साहेब, संपादक माननीय स्व स्वानंद बेदरकर, युवा गायक संदीप थाटसिंगार, संत निवृत्ती महाराज संस्थानाचे अध्यक्ष गाढवे पाटील, सुप्रसिद्ध तबलावादक श्री नितीन पवार सर, पोलीस निरीक्षक संतोष खडके, गायक संगीतकार ओंकार वैरागकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. उपस्थित सर्व मान्यवरांनी गीतकार राजेंद्र सोमवंशी व संगीतकार सागर कुलकर्णी या दोघांचेही भरभरून कौतुक केले. लवकरच हे भक्तिगीत मोठ्या पडद्यावर येणार असल्याचे असे यावेळी सांगण्यात आले. हे भक्तिगीत मोठ्या पडद्यावर आल्यावर रसिक श्रोत्यांना एका अनोखी भेट लवकरच मिळणार आहे. Maharashtra Satbara News प्रतिनिधी राजेंद्र सोमवंशी, नाशिक.
संगीत सभेच्या सुरुवातीलाच जी रचना या ठिकाणी सागर कुलकर्णी यांनी सादर केली ती शब्दांची सेवा करण्याचं, कारण आम्ही शब्दांचे सेवेकरी आहोत. इथे सर्व मान्यवर आहेत आणि असं म्हणतात की जहाँ स्वर है वहाँ ईश्वर है.
क्या बात.
ह्यामध्ये याच्यापेक्षा मोठं भाग्य नाही. हे आम्ही दोघे आता संस्थेचे माजी विद्यार्थी आहेत. खूप सुंदर. मी सगळ्यांना विनंती करेल की इथं स्वानंद सर आहेत, त्यांचं नेहमीच आम्हाला ऐकायला मिळतं, त्यांचं मार्गदर्शन आम्हाला मिळत असतं.
आपण सगळ्यांनी एकदा सागरसाठी आणि त्याच्या टीमसाठी जोरदार टाळ्या वाजवूया. इतकं सुंदर अशा पद्धतीची चाल अत्यंत सुंदर पद्धतीने ते पोहोचवणं आणि इतकी मेहनत त्याच्या मागे दिसत होती. आमचे मित्र इथे उभे आहेत, ते तीन वेळा मला सर म्हणाले की सर इतकी सुंदर चाल झालेली आहे, अप्रतिम चाल झालेली आहे, तुम्ही ऐकाल आणि खरोखर मी तृप्त झालो, खूप समाधान मला वाटलं. अशीच पांडुरंगाची सेवा तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून माझ्या हातून शब्दांचा सेवेकरी म्हणून, पुजारी म्हणून होत राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि.